नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलवरती आपले पुनश्च एकदा हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सध्या राज्यामध्ये जो काही पाऊस सुरू आहे या पावसामुळे बऱ्याच साऱ्या जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांनी कपाशी लागवडीची लगबग ही सुरू केलेली आहे. आता अशामध्ये शेतकऱ्याकडून कपाशी बियाण्याची खरेदी केली जात आहे. या कपाशी बियाण्यामध्ये आपल्याला माहीत आहे की मागील 2-3 वर्षामध्ये जशा प्रकारे कबड्डीला मागणी होती तशाच प्रकारे आता एक जो काही नवीन वाण आलेला आहे त्या वाणाला यंदा सर्वात जास्त मागणी आलेली आहे. हा वाण शेतकऱ्याला सहसा उपलब्ध होत नाही आहे आणि जरी उपलब्ध झाला तर हा वाण शेतकऱ्याला जास्त किमतीमध्ये उपलब्ध होत आहे, त्यामुळे शेतकऱ्याला खूप त्रास सहन करावा लागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा जो काय वाण आहे हा कोणता वाण, तर हा दुसरा तिसरा कोणताच वाण नसून शेतकरी मित्रांनो mahyco सीडचा Bouncer हा वाण. शेतकरी मित्रांनो, आपल्याला देखील माहीत असेल की शेतकरी मित्रांनो, शेतकरी बाजारामध्ये कपाशी बियाण्याची खरेदी करायला गेल्यानंतर शेतकऱ्याने जर mahyco सीडचा जो काही Bouncer वाण आहे हा जर वाण शेतकऱ्याने मागितला तर सहसा शेतकऱ्याला हा वाण उपलब्ध करून दिला जात नाही आणि जरी उपलब्ध झाला तर याचे जे काही पैसे आहेत हे जास्त पैसे घेऊन हा शेतकऱ्याला वाण दिला जातो. परंतु हा वाण इतका महाग झाला कशामुळे, या वाणाला इतकी मागणी आली कशामुळे? तर शेतकरी मित्रांनो, जे काही शेतकरी आहेत हे शेतकऱ्यांकडून जास्त मागणी या वाणाची केली गेल्यामुळे या वाणाला जास्त मागणी आलेली आहे व याचे जे काही रेट आहेत हे गगनाला खेटलेले आहेत व त्यानंतर शेतकऱ्याला हा वाण मिळणे अशक्य असे झालेले आहे. आता हा जो काही वाण आहे mahycoचा Bouncer, हा वाण कसा आहे, याचे बोंड कशा प्रकारे आहे, याची किती रोगप्रतिकारक क्षमता आहे, याचे उत्पन्न सहसा किती निघू शकेल, या वाणाबद्दलची सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे सविस्तर माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. शेवटी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व अशा प्रकारच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. तर शेतकरी मित्रांनो, mahyco सीडचे Bouncer, शेतकरी मित्रांनो काय आहे Bouncer? तर Bouncer हा जो काय वाण आहे या वाणाचा कालावधी जवळपास 160 दिवसाचा कालावधी आहे. लागवडीनंतर तुमचे पीक जे आहे हे 160 दिवसाचे संपूर्ण पीक आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, दुसरा मुद्दा म्हणजे ही जी काय mahycoचा जो काही वाण आहे या वाणाचा जो काही बोंड आहे या बोंडाची साईज जर तुम्हाला सांगायची झाली तर 5.7 ग्रॅम ते 5.9 ग्रॅम म्हणजेच जवळजवळ 6 ग्रॅम एका बोंडाचे वजन भरत आहे असे कंपनीचा दावा आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, याची जी काही रोगप्रतिकारक क्षमता आहे ही सर्व वाणापेक्षा चांगली आहे अशी देखील कंपनीचा दावा आहे. यामध्ये हा जो काही पानावरील कीड आहे, पानावरील किडाची रोगप्रतिकारक क्षमता ही देखील यांची चांगली आहे. त्यानंतर जो काही वाण लावल्यानंतर जे आपले झाड आहे हे झाड जास्तीत जास्त हिरवे राहते. दुसऱ्या वाणाने हे झाड लाल किंवा पिवळे पडत नाही, तर याचा जो काही हिरवटपणा आहे हा शेवटपर्यंत कायम राहतो असे देखील mahyco सीडचे म्हणणे आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, या वाणाची जी काही वेचणी आहे, बोंड मोठे असल्यामुळे शेतकऱ्याला वेचणी करण्यास देखील हा वाण सोपा जात आहे. जास्त बोंड लागतात, त्यामुळे उत्पन्न देखील शेतकऱ्याचे जास्त होते. आता वेचणीला देखील शेतकऱ्याला बऱ्याचशा अडचणी निर्माण होतात. काही वाणाचं जे काही बोंड आहे बारीक असल्यामुळे शेतकऱ्याला वेचणी सोपी होत नाही, परंतु या वाणाचे जे काही बोंड आहे हे मोठे असल्यामुळे शेतकऱ्याला याची वेचणी जी काही आहे ही सोपी होत असते. त्यामुळे देखील शेतकऱ्याकडून यांची जास्त मागणी आहे. आता त्यानंतर शेतकरी मित्रांनो, याचं जे काही उत्पन्न आहे हे उत्पन्न दुसऱ्या वाणापेक्षा चांगले उत्पन्न निघत आहे असे देखील दावा कंपनीकडून केला जातो. त्यानंतर हा जो काही वाण आहे हा बागायती व कोरडवाहू दोन्हीसाठी देखील तुम्ही लागवड याची करू शकता. त्यानंतर जे काही माती आहे तुम्ही कुठल्याही प्रकारच्या मातीमध्ये याची लागवड करू शकता, अशा प्रकारचा हा वाण आहे. आता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर सांगायचं झालं तर जे काही सर्वच वाण आहेत जवळपास 50-60 कंपन्यांचे धरून एकूण 200 ते 250 बियाण्यांच्या बॅगा म्हणजेच वाण या कंपन्यांच्या आहेत. या 200 ते 250 वाणांपैकी हा एक वाण आहे, परंतु यामध्ये असं एवढं जास्त काही फरक नाही शेतकरी मित्रांनो. परंतु शेतकऱ्याची मागणी भरपूर असल्यामुळे या वाणाच्या किमती वाढत आहेत व शेतकऱ्यापर्यंत हा वाण पोहोचला जात नाही. अजूनही शेतकऱ्यांची मागणी Bouncerच आहे. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांकडून Bouncerची मागणी केली जात आहे. त्यामुळे बऱ्याच सारे जे काही मोठमोठे या वाणांचे डीलर आहेत हेच यामध्ये शेतकऱ्यांची लूट करण्याचा प्रयत्न करतात. शेतकऱ्यांपर्यंत कमी भावात हा वाण पोहोचून देत नाहीत. हा जो काही माल आहे हा दाबून ठेवतात. मटेरियल स्लॅक आहे असं सांगून, वाण शिल्लक नाही असं सांगून शेतकऱ्याकडून एक्स्ट्रा पैसे घेऊन हा वाण शेतकऱ्याला दिला जातो. तर शेतकरी मित्रांनो, आपण शेतकऱ्यांनी असं जे काही एका ते एका वाणाची मागणी आहे ही कमी केली पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्याचाच याच्यामध्ये फायदा आहे. शेतकऱ्याने एकाच वाणाची मागणी जर जास्त धरली तर शेतकऱ्याचाच त्यात तोटा होतो. एक तर त्या वाणाची जी काही रेट आहेत हे गगनाला भेटतात, शेतकऱ्याला तो वाण लवकर अवेलेबल होत नाही. आता मागील 2 वर्षामध्ये कबड्डीचे देखील असंच झालेलं होतं. कबड्डी वाण हा आपल्याला शेतकऱ्याला लवकर उपलब्ध होत नव्हता आणि जरी उपलब्ध झाला तर शेतकऱ्याला त्याचे जास्तीचे पैसे देऊन हा वाण खरेदी करावा लागत होता. परंतु यंदा जे काही कबड्डीची मागणी कमी होऊन Bouncerला मागणी आलेली आहे, त्यामुळे सध्या तरी मार्केटमध्ये कबड्डी चांगल्या प्रकारे उपलब्ध आहे, चांगल्या प्रकारे शेतकऱ्याला कबड्डी मिळत आहे व रेग्युलर रेटमध्ये शेतकऱ्याला कबड्डी मिळत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी असे एका कोणत्याही वाणाचा पाठलाग न करता सर्वच BG2 आहेत, सर्व सारख्या व्हरायटी आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांनी कोणत्याही वेगवेगळ्या व्हरायटीची लागवड केली पाहिजे ही विनंती. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक व अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब नक्की करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.